नमस्कार राज्य सरकार या चॅनलवर पुन्हा आपलं स्वागत आहे बातमी आहे महत्वाची तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका अंगणवाडी कर्मचारी अखेर महत्वपूर्ण निर्णय अंगणवाडी हे भारतातील ग्रामीण भाग संगोपन केंद्राचे एक प्रकार आहे एकोणीसशे सत्तावन्नमध्ये मध्ये भारत सरकारने स्थापना केलेली एकात्मिका बाल विकास सेवा उपकरणाचा भाग आहे अंगणवाडी केंद्राचे प्राथमिक उद्दिष्ट सहा वर्षाखाली मुलांना तसेच गर्भवती स्थान पान देणाऱ्या मातांना मूलभूत आरोग्य सेवा पोषण शिक्षण व पूर्व शाळा शिक्षण बाल उपास आणि कुपोषण विरुद्ध लढा देणे आहे असे आहे ग्रामसंस्थाच्या लोकवर्गणीतून अंगणवाडीचे रुपडे पालटले आहे शाळेचा अंतत तसेच बाहेरच्या संरक्षक भिंतीवर वेगवेगळी आकर्षित चित्र रेखाटून त्यांना बोलते करण्यात आले आहे त्यातून गावचं सौंदर्य भर पडले आहे प्रत्येक विद्यार्थ्यांच्या शाळेत श्री गणेश हा अंगणवाडीमधूनच होत असतो लहान वया शाळेची गोवी ग्रामसंस्थेच्या लोकवर्गणीतून अंगणवाडीचे रुपडे पालटले आहे शाळेचे आता तसेच बाहेर संरक्षण भिंतीवर वेगवेगळी वेग वेग आकर्षित चित्रे रेखाटून त्यांना बोलते करण्यात आले आहे त्यातून गावचा सौंदर्य भर पडले आहे अंगणवाडी आकर्षित रंगरोगोटी करण्यात आल्यामुळे त्यांचे रूप खुलून दिसत आहे